बार्शी येथील वाहतूक पोलिसांचे शासकीय काम सुरू असताना दुचाकीवर आलेल्या साप्ताहिक विचारांचा अंकुश या वृत्तपत्राच्या संपादकाने दरमहा 3000 रुपयाची मागणी करून शासकीय कामात अडथळा आणल्याबाबत बार्शी पोलीस खंडणीसह अडथळा आणल्याचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत पोलीस हवालदार विलास राठोड यांनी फरियाद दाखल केली आहे. सुहास कांबळे असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित संपादकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या तक्रारीत वाहतूक पोलीस वाहतुकीच्या केसेस करीत असताना सुहास कांबळे हा दुचाकीवर येऊन मी पत्रकार आहे, तुम्ही मला दरमहा 3000 रुपये न दिल्यास तुमचे फोटो काढून पोलीस अधीक्षक यांना पाठवतो, पेपरला देतो, तुम्ही बार्शी शहरात वाहनाच्या केसेस का करता, शहराबाहेर जाऊन केसेस करा असे म्हणून अंगावर धावून येऊन तुमची बघून घेतो अशी धमकी दिल्याची तक्रारीत म्हटले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार भुजबळ करीत आहेत. याबाबत संशयित संपादक कांबळे म्हणाले, मी वारंवार पोलीस खात्यात गैरकारभार, भ्रष्टाचार, अमानवीय व्यवस्थेविरुद्ध पोलिसांच्या अरेरावी, गैरकारभाराविरुद्ध कायदेशीर व योग्य व्यासपीठावर तक्रार देत होतो. साप्ताहिकातून अवैध दारू धंदे, गुटखा, मटका, जुगार, अवैध प्रवासी वाहतूक अशा बेकायदेशीर गोष्टींविरुद्ध वारंवार समाज प्रबोधन केले व बातम्या दिल्या होत्या. त्यामुळे माझ्यावर खोटा गुन्हा नोंद केल्याचं म्हटले आहे.
भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो तो पत्रकारिता आणि बार्शीमध्येच साप्ताहिक विचारांचा अंकुशचे संपादक पत्रकार सुहास कांबळे यांनी त्यांच्या साप्ताहिकाच्या माध्यमातून अनेक वेळा बार्शी पोलीस स्टेशनमधील गैरकारभार उघडकीस आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर बार्शीत शहर व तालुक्यामध्ये असणारे अवैध धंदे त्यांनाही वाचा फोडण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या पेपरच्या माध्यमातून अनेक वेळा केलेला आहे. त्याचाच राग मनात धरून बार्शी पोलिसांनी सुहास कांबळे यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत.
काल बार्शी पोलीस स्टेशनमध्ये साप्ताहिक विचारांचा अंकुश चे संपादक सुहास कांबळे यांच्यावरती काल खोटे गुन्हे दाखल झाले आहेत. या गोष्टीचा प्रथम मी जाहीर निषेध करतो. साप्ताहिक विचारांच्या अंकुशच्या माध्यमातून अवैध धंदे, गैरकारभार वेळोवेळी पेपरमध्ये छापून गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचं काम साप्ताहिक विचारांच्या अंकुश यांनी केले आहे. याचाच राग मनात धरून बार्शी पोलीस स्टेशनने काल सुहास कांबळे यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आहेत. योग्य तपास करून सुहास कांबळे यांच्यावरती खोटे गुन्हे मागे घ्यावे अशी आमची विनंती आहे.
सामाजिक संघटनांनी राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्य मानवाधिकार आयोग, मुख्य सचिव, प्रधान सचिव, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार व पोलीस निरीक्षक आदींना निवेदनाद्वारे खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, संबंधित पोलीस व अधिकाऱ्यांचे पूर्व रेकॉर्ड तपासावे, कर्मचारी व अधिकाऱ्यांची खाते अंतर्गत चौकशी करावी, पत्रकार संरक्षणाबाबत व प्रशासनाकडून होणाऱ्या अन्यायाविरुद्ध गंभीर दखल घेऊन पत्रकारांना संरक्षण द्यावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत सामाजिक संघटनांनी तहसील समोर धरणे आंदोलन करून पोलीस प्रशासनाचा निषेध केला. प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, Mahalaya TV, Barshi.